मित्र हो नमस्कार. आज चोवीस ऑक्टोबर चोवीस.
Pausing ride.
Cycle चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया. झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन अर्थात जीवसृष्टीचं रक्षण. या आरोग्य, शिक्षण आणि पर्यावरण विषयक सामाजिक संदेशासह सायकल सफर आणि त्याचबरोबर सध्या ट्रेकिंगच्या निमित्तानं पश्चिम महाराष्ट्रामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या क्रांतिभूमीनं, ज्या शूरवीरांनी आपल्या जीवाची पर्वा न करता देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले, ते क्रांतिसिंह नाना पाटलांच्यापासून ते अगदी सर्वसामान्य स्वातंत्र्य सैनिक, हुतात्मा आणि क्रांतिकारकांच्या भूमीमध्ये अर्थातच कुंडल या ठिकाणी असणाऱ्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या या ठिकाणी सध्या ट्रेकिंगच्या निमित्तानं उपस्थित आहे. मित्र हो, आज दीपावलीचा पहिला दिवस आणि दीपावलीच्या पहिल्या दिवसाच आनंद सर्वांनाच आहे आणि येणारी ही दीपावली सर्वांना सुखसमृद्धीच्या, आनंदाची, निरोगी, आरोग्यदायी, भरभराटी जावो ही शुभेच्छा तर आहेतच आहेत. पण या शुभेच्छा सार्थ ठरवण्यासाठी मित्र हो, तुम्ही आम्ही प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी निरोगी, आरोग्यदायी, समृद्ध दिवाळीसाठी आपण पर्यावरणमुक्त, पर्यावरणाचं अर्थातच प्रदूषण होणार नाही याची काळजी आपण या मित्र हो घेतली तरच आपली दिवाळी सुखसमृद्धीची आणि निरोगी, आरोग्यदायी, भरभराटीचे जाणार आहे. म्हणून सध्याची दिवाळी, आजचा पहिला दिवस नरक चतुर्दशी आणि या आजपासून दिवाळीची सुरुवात झाली. मित्र हो, या दिवाळीच्या सणाच्या निमित्तानं सर्वांना आव्हान, नम्र आवाहन करीत आहे की आपली दिवाळी जर आपण सुखसमृद्धीची, आनंदाची, निरोगी, आरोग्यदायी, भरभराटीची जावीशी वाटत असेल तर आपण आपलं आरोग्य तर चांगलं ठेवलंच पाहिजे.
Resuming ride.
पण आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी हा जो काही नैसर्गिक परिसर आहे, जे जीवसृष्टी आहे, जी सजीवसृष्टी आहे, जे पर्यावरण आहे, निसर्ग आहे, त्याची आपण काळजी घेतली तरच आपली आरोग्याची काळजी आपल्याला घेता येणार आहे. म्हणून पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धनासाठी फटाके विरहित आणि त्याचबरोबर कोणत्याही प्रकारच्या प्रदूषणाच्या मुक्त अशा प्रकारची आपण दिवाळी साजरी करूया आणि जास्तीत जास्त आरोग्याची काळजी आपण घेऊया. कारण स्वतःच्या आरोग्याची काळजी म्हणजेच पर्यावरणाची काळजी आणि पर्यावरणाची काळजी म्हणजेच स्वतःच्या आरोग्याची काळजी, ही बाब लक्षात घेऊया आणि पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन करूया.
Pausing ride.
मित्र हो, मी Himmatrao Malame sir, Laxmanrao Kirloskar Vidyamandir व ज्युनियर कॉलेज पलूस, त्याचबरोबर Shivaie Prabodhan वाचनालय परिवार पलूस, अंधश्रद्धा निर्मूलन समिती पलूस तालुका, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य, आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेड महाराष्ट्र राज्य आणि एकूणातच आपल्या सर्व मानवतेसाठी आपण एक काळजी घेऊया, प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करूया. धन्यवाद, नमस्कार. आज या अनुषंगानं सकाळी साधारण पाच वाजून सात मिनिटांनीच सायकलिंगला सुरुवात केली.
Resuming ride.
पलूस, तुरची कारखाना, पाचवा मैल आणि परत पलूस आणि त्यानंतर सध्या ट्रेकिंगच्या निमित्तानं या सह्याद्रीच्या डोंगररांगा अर्थात कुंडल या ठिकाणी असणाऱ्या या डोंगररांगाचा ट्रेकिंगच्या निमित्तानं आनंद घेत आणि त्याचबरोबर सुंदर असं हे जे निसर्गरम्य वातावरण आहे त्याचाही आनंद या ठिकाणी मित्र मिळतोय.
Pausing ride.
शुद्ध अशी हवा या ठिकाणी बघायला मिळते, भेटते. अशाच प्रकारचं सुंदर निरोगी आरोग्यदायी जीवनासाठी आपण पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन करूया, हीच एक कळकळीची विनंती.
Resuming ride.
धन्यवाद, नमस्कार. आजची साधारणपणे पन्नास प्लस किलोमीटरची सायकल राईड. धन्यवाद.